गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं आमदार सत्यजित तांबे आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. आपला भारत देश संविधानावर शतकाकडे वाटचाल करतोय. देशातील प्रत्येकाला समतेचा हक्क देणारी राज्यघटना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला दिली. माजी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आणि भव्य स्मारक उभं करणार आहे, असं आमदार सत्यजित तांबे यांनी सांगितलंय. तर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनीही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलंय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे आणि या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आज मोठ्या संख्येने इथे सिद्धार्थ विद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि त्याचबरोबर समाजातील सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित झालेले आहेत. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आज सगळेजण या ठिकाणी त्यांच्या स्मारकापाशी जमलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये भारत देशाला एक असं संविधान देण्याचं काम केलं का ज्या संविधानाच्या माध्यमातून आजही 80 वर्षानंतर देखील आपला देश हा अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रगती करताना दिसतो आहे आणि शतकाकडे वाटचाल या देशाची अत्यंत दैदिप्यमान पद्धतीने सुरू आहे. याचं सगळं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते भारताच्या संविधानाला जातं, जे संविधान सर्वसमावेशक आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार आहे आणि सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या लोकांना समान हक्क देणारं, सगळ्या गरीब असेल श्रीमंत असेल सगळ्यांना एकाच पद्धतीचा विकासाचा समतोल साधून सगळ्यांना सर्वसमाविष्ट असं धोरण ठरवणारं हे संविधान आहे. आणि म्हणून या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आपण सातत्याने घेत असतो. आज महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि लवकरच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आणि इथे एक संविधान स्मारक हे आम्ही करणार आहे. हे संविधान स्मारक संविधानाचं जी उद्देशिका आहे ती इथे तयार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्णाकृती स्मारक करून अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याचं एक अशी वास्तू उभी करायची आहे का जी येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा देण्याचं काम करेल.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी सर्वजण आम्ही इथे जमलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न, महामानव, घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांना मी कोटी कोटी प्रणाम करतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी स्मृती जागवत असताना, त्यांना अभिवादन करत असताना, आज ज्या विचारांसाठी, ज्या तत्वासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर लढा दिला, आज त्या तत्वांना कुठेतरी हरताळ फासताना आपण पाहतोय. राज्यघटना कुठेतरी तिचं उल्लंघन होताना आपण पाहतोय. लोकशाहीला त्या ठिकाणी कुठेतरी तडे जाताना आपण पाहतोय. अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी एकत्रितपणाने येऊन जे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं आणि भारताला दिलं, ते संविधान मानवतेचा विचार सांगणारं संविधान, समतेचा विचार सांगणारं संविधान, त्या संविधानाच्या रक्षणासाठी सर्व जनतेने, सर्व घटकातील समाजातील स्त्री पुरुष आबालवृद्धांनी एकत्रितपणे आलं पाहिजे. ती घटना अबाधित ठेवली पाहिजे, लोकशाही अबाधित ठेवली पाहिजे. त्यातच भारताचा उज्ज्वल काळ आहे. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की मी प्रथम भारतीय आहे आणि शेवटी देखील भारतीय आहे. हे जे त्यांचं विचार होता तो आपण सर्वांनी आत्मसात केला पाहिजे, एवढीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करतो.
यावेळी सिद्धार्थ विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक प्राध्यापक बाबा खरात, हिरालाल पगडाल, बाळासाहेब गायकवाड, ॲडव्होकेट सुहास आहेर, प्रकाश पारखे यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.